स्टिच करायचा होता कुर्ता आणि पजामा, असा सेट बनवायचा होता, सो ते केले. तर चला आता थोडेसे कपकेक्स एक पीस एन्जॉय करते. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असणार आहे. घसा दुखतोय तरीसुद्धा आज म्हटलं व्लॉग गेलाच पाहिजे, कारण की पाच सहा दिवस झाले आपले कंटिन्यू व्लॉग येत नव्हते. गावाकडे गेलं की थोडासा गॅप पडतोच, त्यामुळे तिथे थोडासा गॅप पडला, पण चला कंटिन्यू व्लॉग टाकण्याचा प्रयत्न करते आहे. इथे चालू होती सकाळी नाश्त्याची तयारी आणि एक्झॅक्टली कोणत्या दिवसाचा व्लॉग आहे हे मला काही आठवत नाही आहे, त्यामुळे मग एक रँडम व्लॉग म्हणूयात आपण, तर तो तुमच्याबरोबर शेअर करते. नाश्त्यामध्ये काही सिलेक्टेडच ऑप्शन माझ्याकडे असतात नेहमी. पोहे झालं, दलिया, या व्यतिरिक्त मग कधी खिचडी भात बनवते. डोसा असतो वीकली दोन तीन वेळा तरी डोसा बनतो, कारण की रामला खूप जास्त आवडतो, पण राम गावाकडे गेल्यामुळे डोसासुद्धा आता कधीतरीच बनवते. तर आज बनवत होते मी इथे पोहे, काही कटिंग चॉपिंग आहे ते करून घेतलं. त्यानंतर मग शेंगदाणेसुद्धा पाहिजे पोह्यामध्ये, नाहीतर मग पोहे खाल्ल्यासारखेच वाटत नाही. आणि नेहमी माझी अशीच बोंब असते, ज्यावेळेस मी खिचडी भात किंवा पोहे वगैरे करायला घेईल त्यावेळेस शेंगदाणेसुद्धा सोबतच मला सोलून घ्यावे लागतात, कारण की माझ्याकडे रेडी नसतं. त्यामुळे आता इथे सर्व कटिंग चॉपिंग झाल्यानंतर मस्त असे पोहे करेल आणि त्यानंतर मग दिवसाचं जे काही रुटीन आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. पोहे करत असताना ना नेहमी इतके छान होतात ना, एकदा कोणताही पदार्थ तुमच्या हातामध्ये बसला की खूप छान होतात. आणि पोहे हे असा एक पदार्थ आहे जो की मला वाटतं वीकली दोन तीन वेळा तरी प्रत्येकाच्या घरामध्ये नाश्त्यामध्ये बनतच असतील. आणि आता पावसाचं वातावरण आहे त्यामुळे कधी कधी इव्हिनिंगलासुद्धा मस्त वाटतात छान पोहे गरमागरम खाण्यासाठी. आणि कांदा वगैरे जास्त असेल किंवा मिरची थोडीशी जास्त टाकली ना, तिखट पोहेसुद्धा खूप छान लागतात. त्याच्यावरती मस्त अशी छान जी छोटी शेव येते ती शेव टाकून किंवा खोबऱ्याचा किस टाकून आणि लिंबू त्यासोबत, मग तर बातच वेगळी असते पोह्यांची. आज तसा बाहेर जाण्याचा काही प्लॅन नव्हता, पण अचानक ठरल्यामुळे बाहेर जायचं होतं. सो त्यामुळे घरातली जी काही कामं होती ती मी सर्व पटपट आवरून घेतली. सुरुवातीला तर नाश्ता झाला ना, मग बाकी कामं आवरायला काही जास्त वेळ लागत नाही. झाडू पोछा, त्यानंतर कपड्यांसाठी तर मी मशीनच यूज करते. वीकली दोन तीन वेळा मशीन लावली की कपड्यांचं कामसुद्धा होऊन जातं. भांडे वगैरे तसेच ठेवले आणि त्यानंतर आम्ही बाहेर जाण्यासाठी निघालो होतो. तर दसऱ्यानिमित्त काही शॉपिंग करायची होती या दोघांसाठी. तसं तर माझं नेहमी चालूच असतं, त्यामुळे मग माझ्याकडे बऱ्यापैकी साड्या आहेत, त्यामधलीच मी एखादी रेडी करेल आणि या दोघांसाठी घ्यायचे होते. आता यांना शिवायचं होतं कुर्ता आणि पजामा, त्यासाठीच आम्ही फॅब्रिक घेण्यासाठी चाललो होतो. जिथून आम्ही फॅब्रिक घेतलं ना तिथे स्टिच करायला द्यायचं होतं, त्यामुळे मग जास्त काय असं फिरण्यासाठी नव्हतं. रामला आणि यांना कॉम्बोमध्ये म्हणजे एकसारखं घ्यायचं होतं. नेहमी असंच होतं, ज्यावेळेस बड्डे वगैरे असेल किंवा काही असेल, हे दोघं एक एकमेकांना एकसारखं घेतात. माझाही प्रयत्न असतो की यांच्यासारखं काहीतरी घेऊयात, पण माझी चॉईसच होत नाही, त्यामुळे मग मला काहीतरी वेगळंच नेहमी घ्यावं लागतं.
तर असो पहा, इथे आम्ही ना कपड्याचं फॅब्रिक पाहत होतो, लिनन, कॉटन किंवा खादी असं बरंच काय काय व्हरायटी त्यांनी सांगितल्या. आणि मला जेंट्सबद्दल एवढं काय माहीत नव्हतं. अक्षरशः फॅब्रिक पाच हजार, सहा हजार किंवा चार हजारच्या पुढंच मोस्टली होतं. हे जे काही लिननचे वगैरे आहेत ना, यातूनच यांना घ्यायचं होतं. यांना कपडा तसा कमी लागतो, पण हाईटमुळे थोडासा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे वरच्या कुर्तीसाठी अडीच तीन मीटर लागतील ते म्हटले आणि त्यानंतर पजामासाठी वेगळं. आणि त्याला शिलाईचे जे काही रेट होते ते नऊशे, हजार, अकराशे, बाराशे. साधं जे काही आपण मेन्स वेअरचे कपडे वगैरे शिवतो ना, त्याच्यासाठी इतकी जास्त शिलाई होती. मला एक वेळ असं मनात वाटलं की आता जेंट्स टेलरचेच काम करायला पाहिजे, जेणेकरून की एवढे जर मार्जिन असेल तर काय हरकत आहे नाही का. म्हणजे एक जर पूर्ण ड्रेस रेडी करायचा असेल फॅब्रिक विथ अ स्टिचिंग तर त्याची कॉस्ट सहा साडेसहा हजार रुपये गेली असं म्हणायला हरकत नाही. तर एवढं काही मार्जिन याच्यामध्ये असतं. तसं फिनिशिंगने छान काम करावं लागतं जेंट्स टेलरचे जर तुम्ही कपडे वगैरे पाहिले असतील तर तसं. तर चला आता निघणार आहोत आम्ही घरी जाण्यासाठी. यांनी सर्व मेजरमेंट वगैरे दिले आणि रामचं तर काही देता आलं नाही कारण की तो सोबत नव्हता.
आत्ता जस्ट येऊन बसले. ज्यावेळेस व्लॉगची सुरुवात केली होती त्यावेळेस तुम्हाला दाखवलं. तर यांच्यासाठी आम्ही ड्रेस घेण्यासाठी गेलो होतो, म्हणजे फॅब्रिक घेऊन स्टिच करायचा होता, कुर्ता आणि पजामा असा सेट बनवायचा होता. सो ते केलं आणि त्यानंतर मग सेम रामसाठी घ्यायचा होता दसऱ्यानिमित्त. तर यांनी पूर्ण व्हाईट घेतलं, म्हणजे आपलं कुर्ता पण आणि पजामा पण व्हाईटमध्ये स्टिच करायला सांगितले. आणि नंतर स्टार्च वगैरे हे करून ते काहीतरी करतात, म्हणजे काहीतरी प्रोसेस असेल त्यांची. सव्वीस तारखेला भेटेल म्हटले. आणि त्यानंतर मग प्रश्न येतो होता रामचा. आता रामचं मेजरमेंटसाठी जो काही कुर्ता वगैरे आहे त्याच्याकडे दोन तीन ते मी घरी दिले होते, कारण की श्रावणानंतर सर्व सणच येतात, त्यामुळे म्हटलं की घरी गेल्यानंतर त्याचा यूज होईल. आणि मेजरमेंटसाठी मग माझ्याकडे काही नव्हतंच. त्यांना आम्ही विचारलं की रामचा पण सेम बनवा, तर ते म्हटले नाही, काही मुलांचं डोकं मोठं असतं तर प्रॉब्लेम येतो वरून खाली जाण्यासाठी, तर तोच लागेल समोर. हे म्हटले सुरूमध्ये तुला जर जमलं गेल्यानंतर तर टाक, पण म्हटलं आता मी जाणार एक दिवसासाठी, त्यामुळे मग नको म्हटलं, काहीतरी रेडीमेडमध्येच पाहूयात. आणि रेडीमेडच त्याच्यासाठी चॉईस केला, पण व्हाईट नाही, थोडासा प्रिंटेड घेतला आहे. मी असा विचार केला की त्याचं घालणं होणार नाही, घेतल्यानंतर दोन तीन वेळा तरी ॲटलिस्ट घातलं पाहिजे, नाही तर घ्यायचं फक्त कबडमध्ये त्या रचून ठेवायचं हे सुद्धा मला काय आवडत नाही. घेतल्यानंतर यूज होतो बऱ्यापैकी, त्या दोघांच्या कपड्यांचा यूज होतो, पण माझंच असं होतं की घेतल्यानंतर कुठेतरी टोचलं वगैरे की मला घालावंसं वाटत नाही, असं आहे. तर त्याच्यासाठी घेतला, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर दोन तीन शॉप आम्ही सर्च केले. मी रामच्या कपड्यासाठी स्पेसिफिक असं कोणतं शॉप नाही, सुरुवातीला खूप आधी झुडिओमधून घ्यायची, त्यानंतर मग एक दोन वेळा डीमार्टमध्ये आणि त्यानंतर तुळशीबाग जिंदाबाद, नेहमीच मी तुळशीबागमधून आणते. स्टिच करता करता हे मला म्हटले होते की चल, कारण की कुठे कोणती गोष्ट घ्यायची म्हटली की ते म्हणतात अश्विनी चल माझ्यासोबत, कारण की मग होतं थोडंसं नाही का, बायका कसं थोडंसं बार्गेनिंग वगैरे करतात त्या पद्धतीने. सुरुवातीचे काही दिवस मला बार्गेनिंग करायला खूप डिफिकल्ट जायचं, मला नको वाटायचं, बोलूच नाही वाटायचं, पण आता सवय झाली एक. चला रामचा ड्रेस तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने. तर हे सन बेबी म्हणून एक शॉप आहे इथं केसनंद फाट्यावरती, लाईट रिफ्लेक्ट होते त्यामुळे दिसते की नाही काय माहिती. सन बेबी म्हणून शॉप आहे, तर तिथून घेतलं आहे, फर्स्ट टाईमच घेतलं आहे, याआधी आम्ही कधी तिथे गेलेलो नव्हतो.
रिजनेबल नव्हते बघा, थोडे कॉस्टलीच होते, कारण की मग कसं ते बेबी हग झालं किंवा फर्स्ट क्राय वगैरे ते कसे ब्रँड महाग राहतात, तसंच या पद्धतीने होते यांचं पण. पण यांना आवडल्यानंतर मग काय म्हटले घे, तर हा घेतलं. अशा पद्धतीचा कुर्ता आहे हा. एक मिनिट, मी तुम्हाला ना बॅक कॅमेराने दाखवते म्हणजे व्यवस्थित दिसेल. पहा अशा पद्धतीने कुर्ता जो आहे ना त्याचा कलर आहे थोडासा डिफरंट दिसतो याच्यामध्ये, पण एक म्हणतो ना आपण लाईट कॉफी कलर वगैरे तशा कलरमध्ये आहे. आणि रामवरती ना डार्क कलर छान दिसतात, कारण की कलर थोडासा चांगला आहे त्याचा त्याच्यामुळे. आणि व्हाईट खाली त्याच्या खाली त्याची चुस्ती पॅन्ट आहे आणि हा कुर्ता. आता यांचं ज्यावेळेस स्टिच वगैरे करून येईल, यांचं काय आता जेंट्स लोकांचं काय एवढं दाखवण्यासारख्या व्हरायटी नसतात. अशा पद्धतीने दोघांनी व्हाईट म्हणजे थोडंसं ऑलमोस्ट व्हाईट नाही, प्रिंटेडच आहे, पण चला त्यांना म्हटलं दोन तीन वेळा यूज होईल असा घ्या, नाही तर घेऊच नका. त्यामुळे मग हा एक घेतला. त्यानंतर बऱ्यापैकी घरातलं काम सकाळीच आवरून गेले होते. यांचं दुपारचं जेवण वगैरे राहिले, पण आता पाहूयात कधी येत आहेत. तरी त्या पावरती जे काही मला स्टिच करायचे इमर्जन्सी सगळं इतकं येऊन पडले ना, आणि काम करायला काहीच वेळ नाही माझ्याकडे, असं झालं आहे जास्तीचं काम होऊन पडलं. त्यामुळे आता कामाला स्पीड घेणार आहे पटकन. कपडे वगैरे तसंच ठेवले, संध्याकाळी वॉशिंग मशीन लावून देईल. त्यानंतर भांड्यांचा थोडासा पसारा आहे, पण म्हटलं चला नंतर करूयात. सो चला आता एक ब्लाऊज स्टिच करायला घेतला. आणि आता आता मी यांना म्हटलं होतं की जाताना मला काहीतरी स्वीट घेऊन या, तरच मी तुमच्यासोबत येईल चॉईस करण्यासाठी. तर त्यांनी तिथे थांबून ना मला हे घेतलं, काय म्हणतात त्याला, आपले कप केक्स, जे की रामचे आणि माझे खूप जास्त फेवरेट आहे. तर चला आता थोडेसे कप केक्स एक पीस एन्जॉय करते आणि त्यानंतर मग कामाला सुरुवात करते.
ज्या शॉपमध्ये यांचे कपडे स्टिच करण्यासाठी आम्ही गेलो होतो तिथे अजूनसुद्धा वेगवेगळे खूप जास्त फॅब्रिक होते. त्यातीलच एक मी ब्लाऊजसाठी त्यांना विचारलं होतं, तर ते त्यांनी मला साडेचारशे रुपये मीटर सांगितलं होतं. म्हणजे जे की रेग्युलर आपल्या शॉपमध्ये दीडशे दोनशे असं रुपयांनी मीटर भेटतं, तर तेच तिथं साडेचारशे रुपये मीटरने होतं. म्हणजे हाच फरक आहे. तिथे स्टिचिंगचे चार्जेससुद्धा जास्त होते आणि जे काही फॅब्रिक आपण विकत घेऊ त्याचे चार्जेससुद्धा खूप जास्त होते, पण क्वालिटीमध्ये मे बी फरक असू शकतो. रामसाठी मी विचार केला होता की मी स्टिच करेल, पण एवढा वेळ आता भेटणार नाही, कारण की दसरा खूपच जवळ आला आहे आणि त्यामुळे मग मी तो प्लॅन कॅन्सल केला आणि जो काही रेडीमेड कुर्ता पजामा सेट आहे तोच त्याच्यासाठी घेतला. आता पाहूयात, घरी जाऊन मला चेक करावं लागेल की त्याला साईज व्यवस्थित बसतेत की नाही. तसं तर त्याला चार नंबर लागतो, पण आता मी तीन नंबरच घेतला आहे, कारण की कुर्त्याची हाईट मला खूप जास्त वाटत होती. आता let's see, घरी गेल्यानंतर कळेलच की कशा पद्धतीने बसतोय. आजचा असा छोटासा व्लॉग तुमच्याबरोबर शेअर केला आहे, कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबातच विसरू नका. अजून कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ जास्तीत जास्त पाहायला आवडतील ते मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा जो काही व्लॉग होता त्यामध्ये थोडंसं डेली रुटीन शेअर करण्याचा प्रयत्न केला किंवा सणासुदीनिमित्त काय आम्ही तयारी केली हे सुद्धा तुम्हाला दाखवले आणि मी कोणती साडी वेअर करणार आहे दसऱ्याला ते सुद्धा तुम्हाला दाखवेल. लवकरच त्याच्यावरचा ब्लाऊज मी स्टिच करण्याचा प्रयत्न करेल असं म्हणते. आता पाहूयात की होतोय की नाही. माझे नेहमीसारखंच असतं की सण आल्यानंतर माझी ब्लाऊजची जी काही घाई असते ती सुरू होते. तसा तर फारसा वेळ भेटत नाही, पण सणानिमित्त जर झालंच तर मग मी स्टिच करेलच नक्की.
तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कारण की तुम्ही लाईक केल्यानंतर आपला जो काही व्हिडिओ आहे तो पुढच्या एका व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवला जातो. आता मी माझं डेलीचं इथे काम करते जे आहे स्टिचिंगचं. आल्यानंतर थोडासा कंटाळा जाणवतो, पण तरी जोमाने सुरुवात केली की कंटाळासुद्धा गायब होतो. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.